आज या ठिकाणी एक बैठक उच्चस्तरीय माननीय आमचे सहकारी मंत्री रावल साहेबांनी मी दोघांनी मिळून या ठिकाणी घेतली. त्या बैठकीमध्ये दोन विषय होते. एक, पानिपतला जे मराठा शौर्याचं स्मारक आहे, ज्या ठिकाणी काला आम म्हणून त्या ठिकाणाला संबोधलं जातं आणि त्या ठिकाणी दरवर्षी तिथं अभिवादनाचा कार्यक्रम केला जातो, तर त्या ठिकाणी मराठा शौर्याचं एक स्मारक उभं करण्याचा निर्णय हा या सरकारनं महायुतीच्या घेतलेला आहे आणि त्याचा एक शासन आदेशसुद्धा निर्गमित झालेला आहे. ते पूर्ण स्मारक उभं करण्याची जबाबदारी ही पर्यटन विभागाकडं माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि त्याचं आपल्या सरकारबरोबर, आपल्या सरकारच्या वतीनं हरियाणा सरकारबरोबर समन्वय साधण्याची समन्वयक मंत्री म्हणून आमचे सहकारी मंत्री माननीय रावल साहेबांची त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि तसा त्या पद्धतीचा शासन आदेश निर्गमित केलेला आहे. तो एक विषय होता. आणि आग्र्यामध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना कैद झाली होती, औरंगजेबानी कैद करून छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती युवराज संभाजीराजांना कैद करून ठेवलेलं होतं आणि जिथून जिथून त्या कैदेतनं फळांच्या पेटाऱ्यातनं महाराज निसटले आणि तिथून निघून आले, त्या ठिकाणी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक करण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने घेतलेला आहे आणि ती सुद्धा जबाबदारी पर्यटन विभागाकडे दिलेली आहे. आज त्या बाबतीत आम्ही दोघांनीही पर्यटन विभागाच्या आणि पुरातत्व विभागाच्या राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतली आणि दोन्हीही ठिकाणी स्पॉट पाहणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक आणि पुरातत्व विभाग महाराष्ट्र सरकारचे संचालक यांना पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. हे दोन्ही अधिकारी एक महिन्यात त्या ठिकाणी एक महिन्याच्या आत जा जातील, तिथं प्रत्यक्ष स्पॉट पाहणी करतील. तिथला पर्यटन विभाग आणि तिथला पुरातत्व विभाग यांच्याकडनं स्थळं निश्चिती, म्हणजे पानिपतचं तर ते ठिकाण निश्चित आहेच, परंतु आग्र्याचं जे ठिकाण आहे ती ज्या त्या कुठीचं एक नाव आहे की त्या कुठीला पूर्वीच्या काळात काय म्हणलं जायचं, ते तेच ठिकाण आहे का, ते ठिकाण निश्चित करून ते सरकारी असेल तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी युपीच्या माननीय <coughs> मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे की जागा ॲक्वायर करून आग्र्यामधली आमच्या सरकारच्या ताब्यात द्यावी. त्याचा सुद्धा पाठपुरावा पर्यटन विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक त्या ठिकाणी जाऊन करतील. त्यांचा अहवाल स्पॉट पाहणीचा आणि तिथल्या प्राप्त परिस्थितीचा, सद्य परिस्थितीचा ते दोन्ही अधिकारी आमच्या दोघांच्याकडे तो अहवाल आल्यानंतर सादर करतील. आणि स्मूथली गोष्टी जर पुढे गेल्या तर नक्की एक महिन्याच्या आत दोन्ही ठिकाणचे आर्किटेक्ट नेमून वेगवेगळ्या दोन तीन प्रकारचे त्या आर्किटेक्टकडनं डिझाईन्स, प्लॅन्स आम्ही तयार करू. आम्ही दोघं ते बघू आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपुढं ते एक दोन तीन ऑप्शन सादर करू. सायमल्टेनियसली आमचं हे काम चालूच राहील. म्हणजे जागा मिळेल, जागा ताब्यात येईल, मग आम्ही आर्किटेक्ट नेमू वगैरे नाही. आम्ही ते प्रक्रिया आजच सुरू करायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. जागा मिळाल्या मिळाल्या ताबडतोब आम्ही त्या सगळ्या प्लॅन्स वगैरे दाखवून सीएम डीसीएम साहेबांची मान्यता घेऊन त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळ, संचालक पर्यटन विभाग महाराष्ट्र राज्य आणि माझं पर्यटन विभाग, आम्ही त्याच्यासाठी आवश्यक ती तरतूद येणारी जुलै महिन्याची जी पुरवणी मागणी आहे, पुरवणी अर्थसंकल्प येईल किंवा पुरवणी मागण्या येतील अधिवेशनातल्या, त्याच्यामध्ये करून घेऊ. निधीसाठी आम्ही थांबणार नाही. आजच्या बैठकीमध्ये आम्ही दोघांनीही या दोन्ही बाबतींना त्यांच्या विभागाकडनंही माझ्या विभागाकडनंही प्रथम प्राधान्य म्हणजे प्राधान्यक्रमातल्या पहिल्या पाच प्राधान्यक्रमांमध्ये आम्ही हे काम या ठिकाणी घेतलेलं आहे. Day to day follow up आम्ही दोघंही या गोष्टीचा करू. ही दोन्ही स्मारकं माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आणि महाराष्ट्र सरकारला जशी अपेक्षित आहे तशी निर्धारित वेळेमध्ये पूर्ण करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. माननीय मंत्री महोदय आपल्याशी बोलतील.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि दोघे उपमुख्यमंत्री यांच्या मानस आहे की महाराष्ट्राचा झेंडा जिथे जिथे बुलंद झाला आणि इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये ज्या गोष्टी लिहिल्या गेल्या तिथे महाराष्ट्राची ओळख असणारा एक शौर्य स्मारक तिथे उभं राहावा. त्या दृष्टिकोनातनं तिथे आपल्या दिल्लीमध्ये काम करणारी जी आपली महाराष्ट्रीयन टीम आहे त्याच्यामध्ये श्री पाटील आणि हे सारी मंडळी खाजगी स्तरावर हे काम करत असतात, परंतु त्याला शासकीय स्वरूप दिलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या काही काळामध्येच ते हरियाणाला काला आमला तिथे गेले. त्यांनी तिथली जी माती आहे ती आपल्या मस्तकावर लावून तिथे अभिवादन केलं आणि तिथे एक संकल्प केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो हिंदवी स्वराज्याचं स्वप्न होतं आणि महाराष्ट्राचं अटकेपार झेंडा जो गेला होता त्याच्यामध्ये या युद्धाची सुद्धा एक भूमिका होती. पूर्ण महाराष्ट्राचं मराठा साम्राज्य या देशावर राज्य आपण निर्माण केलं होतं आणि हे जे काही संकेतस्थळं आहेत किंवा महत्त्वाचे शौर्यस्थळं आहेत हे पुन्हा निर्माण करण्याचं किंवा निर्माण करण्याचं काम तिथे झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनात त्यांनी मला समन्वय पर्यटन विभागाला प्रमुख भूमिकेत आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून, कारण इतिहासातला सर्व दाखले व्यवस्थित झाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून कामाला सुरुवात झालेली आहे. पर्यटन विभागाने अत्यंत अग्रक्रमाने या कामाला सुरुवात केली. आग्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथे जे काही स्थान आहे त्या सगळ्या स्थानाला आयडेंटिफाय करणं आणि मोठ्या पद्धतीने आपण जर बघितलं की युपीचे मुख्यमंत्री हे सुद्धा सतत महाराष्ट्राला त्याच्यामध्ये आग्रही करतात आणि सगळ्या प्रकारची सहकार्याची भूमिका त्यांनी घेतलेली. हे दोघं स्मारकं जे इतिहासामध्ये अनेक पिढ्यांना आठवण राहतील अशा प्रकारचे स्मारकं तिथे उभे राहणार आहेत. फार वेगाने या दोघंही विभागांनी काम सुरू केलं आणि पुढच्या काळामध्ये जेव्हा पुढच्या वेळेस जेव्हा तो दिनचा साजरा होईल त्यावेळेस काही ना काही तिथे उभं राहील असंही मी या निमित्ताने आश्वासित करू इच्छितो. आणि मराठा इतिहास हा जगामध्ये जे शौर्याचा इतिहास होता हा सगळीकडे व्यवस्थितरित्या इतिहासाचे दाखले देऊन मांडण्याचा आमचा प्रयत्न राहणार. आणि गतीने मुख्यमंत्री गेले त्याच्यानंतर आपण बजेटमध्ये पाहिलं तर दोघंही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या महोदयांच्या माध्यमातून याचा त्यांनी डिक्लेअर केलं आणि महिना होत नाही तिथं आम्ही आता बैठक सुरुवात केली आणि पुढच्या काळामध्ये वेगाने हे सगळं होईल असं आम्हाला खात्री आणि विश्वास आहे. आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्रातील तमाम जनतेची इच्छा होती आणि या इच्छाच्या दृष्टिकोनातून राज्याचं सरकार हे वेगाने काम करतं ही आनंदाची बाब आहे.